सर्व दत्त परिवारात साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. आमची चांगली मनस्थिती असली तर आमच्या नामस्मरण जास्त होते आणि आमच्या मनस्थितीमध्ये थोडा जरी बिघाड झाला तर नामस्मरणाकडचे सगळे लक्ष विचलित होते, कारण की आम्ही जे नामस्मरण करतो ते वरवरचे असते. नामस्मरण हे पूर्ण श्रद्धेने केले पाहिजे आणि श्रद्धेने नामस्मरण करणे हेच आपल्याला अवघड जाते. दत्त महाराजांशिवाय आपले कोणीच नाही असे आपल्याला दृढ विश्वास वाटला पाहिजे. त्यामुळे आपल्या प्रकृतीमध्ये कितीही बिघाड झाला तरी आपले दत्त महाराजांचे स्मरण हे अखंड टिकून राहील. ज्यावेळेला राज्यसभेमध्ये द्रौपदीला असे ज्ञात झाले की आपल्याला आता कोणीच उरले नाही आणि असे वाटल्यानंतर तिने जेव्हा श्रीकृष्णाचा धावा केला त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण लगेच धावून आले. म्हणजेच आपण दत्त महाराजांचे नामस्मरण या पद्धतीने केले पाहिजे. ज्याप्रमाणे लहान मुलाला काहीही झाले तरी ते आपल्याला तरी ते आपल्या आईलाच हाक मारते, त्याला त्यावेळेला दुसरा तिसरा कोणीच आठवत नाही. त्याचप्रमाणे आपल्यालाही दत्त महाराजांच्या स्मरणाबाबत असेच झाले पाहिजे आणि आपली भिस्तही खरोखर कोणावर आहे हे आपल्याला संकटकाळीच उत्तम प्रकारे कळते. दत्त महाराजांच्या नामस्मरणाच्या पायऱ्या आपण पाहिल्या तर त्या अशा प्रकारे सांगता येतील की पहिली नामस्मरणाची पायरी म्हणजे आपली मानसिक परिस्थिती किंवा आपले आरोग्य जर चांगले असेल तर आपण जे नामस्मरण करतो ते वरवरचे स्मरण आहे. दुसरी पायरी म्हणजे आपल्याला दत्त महाराजांशिवाय आता कोणीच नाही अशी जाणीव होऊन आपल्याला दत्त महाराजांचे संकट संकटसमयी स्मरण होते. त्याचप्रमाणे तिसरी पायरी म्हणजे हीच जी जाणीव आहे ती पुढे जाऊन आणखीनच दृढ होऊन आपण अखंड दत्त महाराजांच्या नामस्मरणात राहणे होय. तर या पायऱ्यांपैकी जो वरवरचे नामस्मरण करतो तो म्हणतो की आम्हाला संकटे नकोत, तर जे साधू संत असतात ते म्हणतात की आम्हाला संकटे येऊ द्या. दत्त महाराजांना असेच ते सांगतात, कारण आपल्यावरती जर संकट आले तर त्याच वेळेला आपणाला खरे दत्त महाराजांचे स्मरण होते आणि आपण स्वतः आहोत असे आपल्याला याबाबत जेवढी खात्री असते तेवढीच खात्री आपल्याला दत्त महाराज आहेत अशी झाली पाहिजे. दत्त महाराज हे सर्व ठिकाणी आहेत असे आपल्याला वाटले पाहिजे. आपले हे वाटणे देखील कायमचे नसल्यामुळे दत्त महाराजांविषयीची भावना आपली तेवढी दृढपणे राहत नाही, आपल्या आचरणात ती भावना येत नाही. आपली जर वृत्ती तशी झाली तरच ती आपल्या आचरणात येईल.
दत्त महाराज हेच एक आहेत अशी आपल्याला दृढ भावना झाली पाहिजे आणि प्रत्येक गोष्ट मी काही दत्तांना सांगत बसणार नाही, दत्त महाराजांना माझे सर्व कळते असे जर आपल्याला खरंच वाटले तर आपण दत्त महाराजांना आवडेल तसेच वागू. पहाटे उठावे आणि दत्त महाराजांची मूर्ती डोळ्यासमोर आणून प्रार्थना करावी की हे दत्ता, तुझे विस्मरण मला जेथे होईल तेथे तुम्हीच मला जागृत करत जावे, तुमच्याशिवाय मला आता कुणाचाच आसरा नाही, असे म्हणून आपण दत्त महाराजांना मनपूर्वक नमस्कार करावा. मनुष्य हा कसाही असला तरी दत्त महाराजांच्या स्मरणात त्या मनुष्याला खात्रीने समाधान मिळेल. जे दत्त महाराजांचे झाले त्यांना जगण्याचा कधीच कंटाळा येणार नाही. मनुष्याला विषयाचा आनंद हा दारूसारखा असतो, कारण की ज्या वेळेला मनुष्याच्या विषयाची धुंदी उतरते त्यावेळेला तो जास्त प्रमाणात दुःखी बनतो. मी दत्त महाराजांचाच आहे अशाच भावनेने जो मनुष्य राहील त्यालाच खरा आनंद भोगता येईल. त्यामुळे मनुष्याने दुःख भोग यामध्ये वेळ न घालवता दत्त महाराजांकडे लक्ष देऊन त्यांचे अखंड नामस्मरण केले पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.